डोंबिवली एमआयडीसीमध्ये बॉयलरचा भीषण स्फोट. डोंबिवलीतील कंपनीला लागलेल्या आग दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला असून 2वरून 6वर गेला आहे, तर जखमींची संख्या 50च्या आसपास पोहोचली आहे. डोंबिवली एमआयडीसीत असणाऱ्या अंबर केमिकल कंपनीला बॉयलरमधील स्फोटकामुळे ही भीषण आग लागली असे वर्तवण्यात येत आहे. हा स्फोट इतका भीषण होता की 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर याचे हादरे जाणवल्याचे लोक सांगत आहेत. तसेच या आगीमुळे काही काही आजूबाजूच्या परिसरातील इमारतीच्या काचा फुटल्या असून एका शोरूमच्या गाड्यांना आग लागली आहे. शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज डोंबिवली एमआयडीसी येथे बॉयलरचा स्फोट झाल्याची घटना घडली. तेथील जखमींवर उपचारासाठी जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आले. या दुर्घटनेत जखमी झालेल्या रुग्णांची भेट घेऊन विचारपूस केली, त्यांना धीर दिला असून उपचारासाठी लागणारा खर्च सरकारच्या माध्यमातून करण्याचे आश्वासन दिले. यावेळी उद्योगमंत्री उदयजी सावंत व मनसेचे आमदार राजू पाटील उपस्थित होते. सह्याद्री लाईव्हसाठी मुंबई प्रतिनिधी दशरथ कांबळे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.